नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज काय बनवायचा असा विचार आला तेव्हा माझ्याकडे भरपूर सारा आंबट चुका आलेला आहे आणि आमच्या गावाला चुक्याचं पिठलं म्हणजे आंबट चुक्याचं बेसन केलं जातं. चला तर मग आज आपण आंबट चुक्याचं बेसन बघूयात. आंबट चुक्याचं पिठलं बनवण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे बेसन. फ्रेश धुतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला आंबट चुका मी निवडून धुवून घेतलेला आहे. मीठ, कांदा, लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जगभरातले मसाले आणि हिंग. तर लसूण, मिरची आणि आलं ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे आणि मग आपण फोडणी देऊयात. चुका बारीक चिरून घेतलेला आहे, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट करून घेतली आहे आणि बेसन. हे बेसन मी आधीच घोटून मस्त असं एकजीव केलेलं आहे, म्हणजे गाठी नको व्हायला. आणि जेव्हा आपण हे घोटतो ना तेव्हा कमी पाण्यात घोटून घ्यायचं, पेस्ट करायचं आणि मग आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी ॲड करून ते पातळ करायचं, नाहीतर गाठी मोडायला फार वेळ लागतात. घट्ट पिठलं असेल ना, पीठ असेल ना, तर मग लवकर गाठी मोडल्या जातात. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करू. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात तेल ठेवलेलं आहे. तेल तापत ठेवलं आहे कढईवर आणि मी त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा घातला आहे. कांदा छान गुलाबीसर रंगावर परतू द्यायचा आहे. कांदा आता मस्त होत आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकूयात मगाशी केलेली आलं लसूण पेस्ट. आपल्या आवडीनुसार आहे, आपल्याला फार झणझणीत आवडत असेल तर जास्त टाकायचे आणि अख्ख्या मिरच्यांचे तुकडे आणि लसणाचे तुकडे सुद्धा टाकतात, तेही छान लागतात. मी पेस्ट केलेली आहे. आणि आपण आता मस्तपैकी धणे जिरे पावडर, हळद टाकून घेऊयात. 2 मिनटं होऊ द्यायचं छान. आणि मगाशी बारीक चिरलेला जो काही आंबट चुका होता तो त्यात टाकून घ्यायचा आहे. आंबट चुक्याच्या पिठल्याची चवच वेगळी येते. आमच्याकडे शेपू पालकचं पिठलं पण करतात, तेही छान लागतं. कधीतरी तेही दाखवेन मी. आता हे छान परतू द्यायचं आहे, मऊ पडू द्यायचं आहे आंबट चुका. आता आंबट चुका छान मऊ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये या स्टेजला मी आता टाकणार आहे आपलं बेसन. आता मगाशी तुम्हाला ते घट्ट दिसत होतं आणि आता ते पातळ. मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, अजून थोडंसं गरम पाणी ॲड करून ते शिजू द्यायचं आहे छान.
आता तुम्ही बघू शकता मस्त उकळी येते पिठल्याला. आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. कोथिंबीर घालायची आणि खायला रेडी आहे. करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. Thank you. मस्तपैकी आंबट चुक्याचं पिठलं रेडी आहे. मी कोथिंबीर घातलेली आहे आणि डिशमध्ये काढल्यासारखं करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. Thank you.